हम्म, आता घे ही टोन ना, एक नंबर ना तुझ्या गाणीला एक नंबर टोन आहे ही. हा आता सांग.
तेरा नाम तेरा नाम
ए, कट कट कट, थांब थांब थांब, ए थांब. अरे तेरा ना, तेरा ना असं जरा वरत घे ना,
चालेल.
सांग.
तेरा नाम तेरा नाम
अरे थांब थांब, हा एक नंबर सांग असं, एक नंबर. आता ना टार्झन असा सांग, दोन दिवसात ये आणि तुझा गाणाच घेऊन जा. आपला फास्ट काम आहे ना, एक नंबरचा गाणं होल.
टार्जन मेरा नाम टार्जन.
ए टार्झन टार्झन थांब थांब, एक नंबरचा गाणं झालाय हो. उद्या लगेच ये, लगेच गाणं घेऊन जा. आमच्या स्टुडिओचं नाव टाकतो सर इथं. हा चल चल जा. अरे असिस्टंट, अरे आता हे गेलं ना तर तो काल दिसते गाणेवाला होता ना, तो जाम काय करत हो, तर त्याच्या आधी ना म्युझिक बनवून घेतो. तू चाल देशील ना बरोबर?
हो, अरे तू चालू तर कर.
हम्म चालेल. अरे तुम्ही कधी आलास?
अरे आताच ना आलू, तुझा म्युझिक चालू करू.
हा बसा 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 बसा.
काय हो ना, आमचा गाणा आहे ना, गाणं आहे ना आमचा.
तुमचा गाणं आहे? कोणता गाणं आहे बरं?
ए कोणता बरं गाणं आपला?
कोणचा गाणा काय बर्थडेचा
हा ए बर्थडेचा बर्थडेचा
कोणता बर्थडेचा गाणं आहे तुमचा? नाही करू ना. रिलीज दे, रिलीज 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 दे तुमच्या रिलीज. अरे रिलीज दे.
तो हात का काय मिळवाय बोलवत.
अरे रिलीक्स रिलीक्स, अरे रिलीक्स ना.
तुझे नाही बोलत आपण, तुझे नाही बोलत. रिलॅक्स रिलॅक्स.
हा रिलॅक्स रिलॅक्स.
अरे रिलॅक्स नाही ना, रिलिक्स रिलिक्स.
तुझे का नाही माहिती आहे?
तुझे कस होते
नाही, तुझे का माहिती आहे?
अरे तुम्हाला माहित तरी आहे काय रिलिक्स म्हणजे काय? तुम्ही नेऊन आलास का काय स्टुडिओला? अरे ओळी ओळी गाण्याची आहे, तुम्ही कागदावर लिहून आलो ना ते.
अरे तो ओळी ना
ते
हा
ते आमची डोकीत आहे ना जबर, आपल्या डोकीत सगळ्या आमची
सगळं आहे तेच तेच.
तुमचा सिंगर कोण आहे? सिंगर
सिंगर सिंगर पुढे तिचं.
फिंगर आहे ना हो,
सिंगर नाही रे, गायक गायक.
अरे गायक कसा सांग ना, गायक तर आम्हीच ना दोघं.
आम्हीच गायक.
तुम्ही तिकडे बसा, तुमची लगेच ओकल घेतो.
मग आम्हीच गायक ते गायक ना.
ओय असिस्टंट, अरे जेवायचा टाइम झाला, मी आली आहे इकडे तर काय माहित नाही आहे. कोणी वैताग देत ना आता, नुसता त्रास त्रास आहे.
ए जबर, आपले दोघं गायक आहोत. आवाज चांगला निघाला पाहिजे.
मग चांगला निघला पाहिजे.
भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे. ए जबर कसा आहे?
आठ तारखेला बड्डे, भाईचा बड्डे,
केक कापू कसा कसा भाईचा बर्थडे जमत एक एक नंबर लगेच
तलवार घेऊन असा बड्डे. मस्त, एक नंबर हो.
हा मला ना तुमची एकदा चाल आहे का बरं, गाणं कसा काय ते ऐकत तू?
ऐकायचं जबर गळा बेस कसा आवाज चांगला निघाला पाहिजे.
हा सांग बरं.
भाई भाई
बर्थडे तुझा, बर्थडे तुझा, बर्थडे तुझा रे, बर्थडे तुझा रे.
बडे तुझा रे, बडे तुझा रे.
हा बस बस बस, मी ना आता जरा म्युझिक मारून पाहतो बरं बसत हे काय. ह्या पाय हे टोनवून ना तुमचा गाणा एक नंबर बसत हो, बरोबर आपले गाणं रेकॉर्डिंग करू.
एक नंबर म्हणजे एक नंबरच गाणं झाला पाहिजे. भाईच्या बर्थडेचा गाणं आहे ते.
हा आता मी म्युझिक लगेच लावत हो, तुम्ही बरं लगेच सांगा हो.
हा हा
हा स्टार्ट.
भाई भाई
बर्थडे तुझा, बर्थडे तुझा, बर्थडे तुझा रे, बर्थडे तुझा रे.
बडे तुझा रे, बडे तुझा रे.
हा एक नंबर गाणं सांगता रे तुम्ही.
एक नंबर म्हणजे गायकच कोण आहे ना रे? नाही ग साफ करून आलो मग असं एकदम. काय साधा काम आहे आमचं आहे, भाईचा गाणं आहे ते.
हा चला आपल्याला ना जरा घाई करायला लागेल. पुढचा कडवा काय आहे ना लगेच घ्या बरं. हा घ्या बरं.
काय आवाज आहे ना?
आवाज आहे मग. चल कर सुरू.
भाईचे भाईचे
चरडील गाठ, चरडील गाठ, बर्थडेची तारीख आठ, बर्थडेची तारीख आठ.
बडेची तारीख आठ, बडेची तारीख आठ.
आई शपथ, एक नंबर गाणं तुम्ही सांगता असो, एक नंबर. आणि हे गाणं आला ना तर तुम्हाला फोनावर फोन येते, फोनावर फोन तीनशे चारशे मिलियन जा, तीनशे चारशे. आणि तुम्ही ना असे माणसा गालाच ना, अशा मुजिकी मारायचं ना, माझी का लागून गेला ना, एक नंबर मुजिकी मारून देत तुम्हाला.
एक नंबर म्हणजे एक नंबरच पाहिजे आम्हाला. काय रे मग भाई खूप झाला पाहिजे.
भाई खुश झाला पाहिजे.
बर्थडेचा गाणं आहे काय रे जबर.
हा घ्या बरं लगेच पुढचा कडवा घ्या बरं.
ए भाईचे शटल काळा बटन, भाईचे बर्थडेला आणलाय मटन, ए आणलाय मटन.
ए भाईचे शटल आणलाय मटन.
अरे त्या सगळ्यात जाऊ दे, पण ह्या गाणं लिहिला कोणा?
कोणा लिहिल म्हणजे आमची डोकी डोकी लागली ना लगेच ना गाणं तयार होईल. काय जबर
मग आम्ही बसलो काय कुठं अशी अशी काढली काय लगेच गाणी व गाणी.
म्हणजे ऐकलं असं नको करस. आमची लगेच ना गाणी काय रे, आम्ही जागेवर गाणी तयार करतो गाणी मग सी.
मग अशी गाणे व गाणी.
पण भाईच्या गाणा तर हा मी रेकॉर्डिंग करायला तर आम्ही नाही येऊ एकशे एक गाणी.
ना मग ते एकशे एक गाणे आमच्याकडे.
मग आमचे काय भरपूर गाणी ना काय.
मग
ए जाबर, अरे मध्ये आपल्याला रॅप घ्यायची आहे ना,
ए म्युझिकवाल्या मध्ये आम्हाला रॅप घ्यायचा आहे.
काय रॅप पण आहे सा? मग रॅप ना तो कडवा झाला ना का तिच्या मागून लगेच रॅपच घेऊ ना, एक नंबर करून टाकू.
मधी मधी रॅप बसा.
मग मधीच बसू ना.
हा मध्ये, हा बरोबर.
हा हा घ्या लगेच पुढचा कडवा घ्या.
भाईचे बंगले तर
जायला लिफ्ट, जायला लिफ्ट, बाईला आणला गिफ्ट, बाईला आणला गिफ्ट.
बाईला आणला गिफ्ट, बाईला आणला गिफ्ट.
एकूच नंबर गाणा रे, एकूच नंबर रे, एकूच नंबर रे, एकूच नंबर रे.
ए म्युझिकवाल्या आता रॅप घ्यायचा ना रॅप.
हा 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 आता रॅप ना, आता मधला कडवा आला ना, आता रॅप घेऊ.
ए जाबर, आता रॅप आहे बेस सांगायला लागलो, बेस.
बेस सांगायला लागला.
हा घ्या बरं.
ए चालत गेलो पायी पायी, भाई गेला मानाचे.
ए रस्त्यात दिसला मला भाई, माझे खिसे दोन वाला केक, ए दोन वाला केक,
ए दोन वाला केक, ए दोन वाला केक,
ए दोन वाला केक रे, दोन वाला केक, दोन वाला केक रे, दोन वाला केक.
ए दोन वाला केक रे, दोन वाला केक.
ए दोन वाला केक रे, दोन वाला ए जबर फुगवली छाती,
ए दोन वाला केक रे, दोन वाला केक. बाई आमचा मोठा हाती.
आम्ही तिघ जीवन साथी, यो यो जीवन साथी, आम्ही तिघ जीवन साथी.
जीवन साथी यो यो यो, आम्ही तिघ जीवन साथी यो.